आम्ही आता घर सोडून जातोय दोघे पण, तर खूप मिस करणार घरच्यांना पण.
फॅमिलीला.
तर मित्रांनो, आजपासनं आमचं हे घर आणि ह्यो आमचा साम्राज्य.
माझे म्हणजे आहोचे बाबा आहे ते पण 3 महिन्यापासून म्हणजे डिप्रेशनला होते.
तुम्हाला माहिती आहे आमची गाडी पण मित्रांनो चोरीला गेली, ती अजून 3 महिने झाले भेटली नाही.
म्हणजे बाकीचे जे लोक आहेत ते कसं नेगेटिव्ह कमेंट करतात.
जर तुम्ही बोलाल की तुम्ही पुढचे व्हिडिओ कंटिन्यू करा, अगर तुम्ही कमेंटमध्ये बोलला की नका व्हिडिओ बनवू, तर आम्ही आजपासनं मग नाही व्हिडिओ बनवणार.
तर नमस्कार मित्रांनो, हा
नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, कारण आम्ही निर्णय घेतलाय की आता नाही राहायचं आम्हाला.
व्लॉग नसून एक व्हिडिओ आहे मित्रांनो. काय ते म्हणजे माझे म्हणजे आहोचे बाबा आहे ते पण 3 महिन्यापासून म्हणजे डिप्रेशनला होते आणि सगळ्यांचा घरी काय ना काय प्रॉब्लेम असतं.
तर मित्रांनो कसं आहे की प्रत्येक जणाचा म्हणजे प्रॉब्लेम असतो आणि पैसा खूप इम्पॉर्टंट आहे, पण आम्ही दोघांनी विचार केलाय की आम्ही घर सोडून जातोय नाही का, कारण काय ना काय असा उपाय असेल की तिकडून आपण मेहनत करून आपल्याला थोडंफार पैसे भेटतील आणि त्याच्यानेच आपलं घर चालेल. कारण काय मित्रांनो, आमचा एक रूम होता तो पण विकला गेला म्हणजे थोडा, आणि त्याचे पण पैशांचा प्रॉब्लेम झाला, बाबांना नाही भेट,
सांगायला गेलं तर खूप काही आहे म्हणजे फॅमिली म्हणजे यांचे.
पण ते नाही सांगू शकत. तर मित्रांनो आम्ही ना आता आम्ही अशा क्षेत्रामध्ये चाललोय, तिकडे त्या क्षेत्राला खूप लोक घाणघाण नाव ठेवतात, मग ते नक्की काय आहे काय आम्हाला पण माहिती नाही, पण आपल्याला पैसा इम्पॉर्टंट आहे. तर मित्रांनो आम्हाला तिकडे जावंच लागेल, कारण ती पण एक मेहनतच आहे. तुम्ही ढोलकी पिक्चर बघितला असेल मित्रांनो, तर मला बोलायला कसं तरी वाटलं, कारण तुम्ही आता बोलाल की तुम्ही एवढे फेमस आहेत आणि तुम्ही एवढे पैसे कमवत असाल आणि अशा क्षेत्रात चाललंय. तर मित्रांनो खरंच असं काय नाही, आणि ते क्षेत्र मी सांगतो, तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला पण कळलंच असेल काय.
आणि
तर मित्रांनो आम्ही दोघे जातोय तमाशामध्ये.
तर तमाशा म्हणजे लोकांना असं वाटतं की खूप वाईट असेल तर असं.
हा, तर असं ऐकलंय. तर पैशांचा प्रॉब्लेम आला तर एका मित्राने फोन केला की तू ये तिकडे, जर तुला आवडला तर कर. पण त्यांनी जेव्हा नाव सांगितलं की तमाशा आहे म्हणून, तर मित्रांनो मला एकच मनात आलं, कुठलाही क्षेत्र असो आपण मेहनतीचा भेटतो तर ते आपल्यासाठी काम आहे. तर आम्ही दोघांनी विचार केला आणि आम्ही आता घर सोडून जातोय दोघे पण. तर खूप मिस करणार घरच्यांना पण, आणि गावाचं वातावरण इकडं आपल्याला जगायची म्हणजे लाईफ, आणि आपण दररोज इकडचं वातावरणात राहतो, तर अचानक आपण दुसऱ्या क्षेत्रामध्ये जाणार तेव्हा आपल्याला किती म्हणजे म्हणजे वाईट तर वाटणार, पण एका साईडनं
फॅमिलीला खूप मिस करणार. आणि तुम्ही कसं म्हणजे बाकीचे जे लोक आहेत ते कसं नेगेटिव्ह कमेंट करतात की
हा ना, म्हणजे हा तिचं बोलायचं म्हणणं आहे मित्रांनो, आपल्याला बघ छोटंसं काम का ना भेटो, ते ॲडव्हर्टाईज असो काय पण, पण तुम्हाला पण माहिती आहे की आपल्याला जिथून थोडंसं का ना पैसा भेटतो तर आपण ते करतो. पण तुम्ही म्हणजे तुम्ही नाही पण काही लोकांनी आम्हाला खूप त्या व्हिडिओजमध्ये कमेंट केला असा तसा हे तुम्ही लोकांना फसवता.
बरोबर,
पण माझं म्हणणं एकच आहे, बघ प्रत्येक क्रिएटरला एक प्लॅटफॉर्म भेटतं, तिकडून त्याला इन्कम भेटते.
इन्कम येते, बरोबर.
मग त्याच्याचमुळे आम्ही ते थोडंसं पाऊल उचललं की थोडं घरी देऊ, घरच्यांना देऊ आणि त्याच्यानेच थोडं चालेल. कारण तुम्हाला माहिती आहे आमची गाडी पण मित्रांनो चोरीला गेली, ती अजून 3 महिने झाले भेटली नाही.
आणि कसं तुम्ही लोक समजदार हाय, पण तुम्हाला पण माहित असेल की आपल्याला कुठे काय करायचंय.
आणि
जेव्हा हे गेमिंगचं ते सांगतात, पण तुम्हाला पण माहिती आहे ना की हे कसं असतं काय आहे.
हा, तर मग ते आपल्या माणसाला मी पहिलेच स्टोरी टाकायचो की तुम्ही खेळू नका, कारण कसं आहे तिकडं त्यामध्ये हारजीत होत असते, तर मग त्याच्यामुळे घाणघाण कमेंट करतायत, त्याच्यानेच थोडंफार चालायचं मित्रांनो. पण आता ते पण बघूया कसं काय. आणि आम्ही जिकडे चाललोय तर आता बोलत नाही जास्त, कारण का आम्हाला पण ट्रेन आहे आणि तिकडे म्हणजे जाणं भागच पडलाय, कारण का आपलं घरदार चालणं गरजेचं आहे. कारण लग्नाला पण इकडून तिकडून पैसे घेतले होते, थोडा कर्ज वगैरे, मग तो पण मित्र देणं भागच आहे. आता आई बाबा किती करणार, तुम्ही बघत असाल काबाड कष्ट करावं लागतं, रानातनं पानं फुलं सगळे घेऊन जावी लागतात, मग त्याच्यानेच थोडं पोट भरतं. आणि आम्ही थोडं शोज वगैरे करून थोडंफार यायचं तेच. आणि ते क्षेत्र वाईट आहे की काय ते आम्हाला काय माहिती नाही. पण एक गोष्ट आहे, जर तुम्ही बोलाल की तुम्ही पुढचे व्हिडिओ कंटिन्यू करा तर आम्ही करू तिकडची, आमची पण लाईफ दाखवू. अगर तुम्ही कमेंटमध्ये बोलला की नका व्हिडिओ बनवू तर आम्ही आजपासनं मग नाही व्हिडिओ बनवणार. तर मित्रांनो काय करतो, तर आता फटाफट आम्ही जे पण हे पॅकिंग करतो. तर मित्रांनो आई पण आलेली आहे घरी, ताईकडे गेली होती, तर ती पण आता भाजी वगैरे बनवायला घेतली तिने पण. ताई आहे ती पण थोडं जेवणासाठी तयारी करते. आणि एक आता काय करतो मित्रांनो, आम्ही पण टाइम वेस्ट नाही करत, आम्ही आता डायरेक्ट रेडी होतो आणि जिकडे आम्ही जाणार आहे तिकडे निघतो. तर बघूया तिकडची लाईफ कशी आहे ते पण तुम्हाला दाखवतो. अगर तुम्हाला वाटत असेल तुम्ही चांगलं करताय आणि कुठलंही काम छोटे नाही मोठं नसतं, आणि तुम्ही ब्लॉग बनवत राहा, तिकडे पण आम्हाला दाखवत राहा, तर आम्ही नक्की बनवू. आणि तुम्ही बोलले की नका तर आम्ही नाही बनवणार, तर तसं कमेंट करून सांगा आम्हाला. तर आता फटाफट रेडी होतो आणि आम्ही पण निघतो.
तर मित्रांनो आता आम्ही रेडी झालोय, आता निघतोय आम्ही.
तर आता पटापट निघतो, कारण कर्जतवरनं आम्हाला ट्रेन आहे. चला.
आई चालली हा,
आईची तब्येत जरा बरी नाही, झोपली ती पण.
आराम करा.
आणि मित्रांनो ताई पण आहे, चल.
तर मित्रांनो, तुम्हाला कसं काय ते कळवतो पुढं. आम्ही कुणाकडे जाणार नाही, कुठल्या तमाशामध्ये ते सगळं आणि कुठे चाललोय आता. तर भाऊ येतोय सोडायला रिक्षामध्ये. मित्रांनो, एवढा सामान आहे आमचा आणि एक गणेश दादा येतात आम्हाला सोडायला नेरळ स्टेशनला. हे बघ. तर मित्रांनो, आम्ही पोचलोय आता कर्जत स्टेशनला. आणि का आमच्याकडे खूप बॅगी होत्या म्हणून नेरळ स्टेशनवरनं आम्हाला ट्रेन पकडता आली नाही. तर आता हे पनवेल टू नांदेड ट्रेन आहे. इकडे बघताय, हसताय तिला सिमीला. तर चला मित्रांनो, आमची पण ट्रेन आलेली आहे. तर आता आम्ही पण निघतो नांदेडसाठी. तर मित्रांनो, ट्रेनमध्ये चिमुकले फ्रेंड भेटले होते आणि फॅमिली होती आणि त्यांचं म्हणणं बघा काय आहे काय.
लाईक, तुमचे खूप मोठे फॉलोअर्स आहात, लाईक पण दिलेली आहे.
Thank you, thank you.
Like अजून सबस्क्राईब करा.
हा, तर त्याचं म्हणणं आहे मित्रांनो की तुम्ही आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बरोबर ना? ओके, चला bye bye.
The next day.
तर मित्रांनो, आता आम्ही थोड्या टायमात नांदेडला पोहोचणार आहे आणि नांदेडला पोहोचायला 12-13 घंटे लागतं कर्जतवरनं.
कर्जतवरनं. तर आता नांदेड स्टेशनला थोड्या वेळात पोहोचणार. मग तिथून कुठे जाणार ते तुम्हाला सांगणार. पहिले नाश्ता वगैरे करणार ना.
आणि ट्रेन मध्ये काय झालं आम्ही तुम्हाला सांगतो,
एवढा मोठा सीन झालाय ना, तुम्हाला सांगतो का टिकटावरनं
आम्ही तुम्हाला सांगतो.
हा, हे कुठलं स्टेशन आहे? सुना स्टेशन. सुना स्टेशन म्हणजे तिथं कोणच नाही म्हणून तोंड धुवायला लागले. जसा काही यांनी किती पण तोंड धुला ते गोरी होणार आहे का?
अरे असं काय बोलताय तुम्ही?
हा, गोरी होणार आहे का? हे धू धू माकड तोंडाचे धू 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 धू.
फायनली मित्रांनो, आता आम्ही नांदेडला पोहोचलोय. आणि हे बघा, आहो पण बॅग घेऊन उतरताय.
कुली बनवला मला.
कुली कुली. आणि हा मित्रांनो, ही एक फॅमिली आहे. हे यांनी आम्हाला खूप सपोर्ट केलं रात्री, म्हणजे आमचं तिकीटचा सीन झालेला तुम्हाला सांगतोच नंतर. हे पण दोन दादा. तर आता तुम्ही कुठं चालले? आम्ही धर्माबाई.
Thank you.
Dharmabai.
Thank you so much.
ठरली. बाय बाय, भेटूया नेक्स्ट टायमाला कधी आलो तर.
तेव्हा नीट तिकीट घेऊन ये म्हणजे झालं.
काय काय काय?
काय नाही, तेव्हा नीट तिकीट घेऊन ये म्हणजे झालं.
चला मित्रांनो.
आणि मित्र मग आम्ही स्टेशनच्या बाहेर निघलो आणि बाहेर आवडा भारी ऊन पडला तर त्याच्यात सगळी लोक शेकत बसली ती आणि बाकीची घरी जात. आणि मग आम्हाला बरीच भूक लागली ती, त्याच्यामुळे मग सिमी आणि मा ठरवला की बाहेर जाऊन काहीतरी नाश्ता करून घेऊ.
एक मी नुसता वडा दे दो भाई. वडा है ना, ये ले मेरा रख उधर.
हा, ओनली वडा. आपका एक.
बाय.
हा.
तर मित्रांनो, हिला नुसते वडे खायचे, तर वडे खाऊन फुगणार आहे.
चला माळेगाव यात्रा.
तेच ना यात्रा भरते ते.
हा, यात्रा माळेगाव.
आणि मित्रांनो सरळ आम्ही नाश्ता करून निघलो आणि तुम्ही बघू शकता की हा व्ह्यू बघून इथे काय आहे. तर मित्रांनो इथे यात्रा लागली होती माळेगावची आणि खूप मोठी यात्रा असते. आणि पोचल्यानंतर काय झालं बघा.
मित्रांनो, आम्ही पोहोचलोय घोडे माळेगावला. हा तोडा माझी बॅग, माझी बॅग तोडा. आणि जॅक पण आला आम्हाला मदत करायला. काय
याला विचारा, ट्रॅप ट्रेन मध्ये मस्त आले एकदम झोपून आले.
काय झोपून नाही. आणि हे बघा, खूप लवकर आला घ्यायला आम्हाला. हा? काय हा? हा? आज तर तोंड नाही धुतला अजून, तोंड नाही. ए, अरे घे ना. हा? कसं आहे हो? तुझाच बॅग आहे, तुझाच बॅग आहे. मग मग एवढा याचा एवढा.
आणि मित्रांनो रोनक आणि बिहारी लडका आम्हाला घ्यायला आले होते, कारण ते पहिलेच आले होते इकडे, त्याच्यामुळे त्यांनी कॉल केला की आम्ही पण आहोत इकडे. मग ते आम्हाला बस स्टँडला घ्यायला आले.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय आणि कोणत्या तमाशात पोचलोय ते आम्ही तुम्हाला सांगणार.
हा, म्हणजे कुणाकडे आलोय ते.
आणि हा, आणि कसं रात्रभर झोप नाही काय नाही, मग आता कसं जरा जाऊ खायला. आमचे मित्र पण आहे इकडे, ते कोण कोण आहे आम्ही तुम्हाला दाखवणार आहे.
आणि आताच फ्रेश झालो, तर बाकीचे तिकडे वेट करताय.
हा.
आणि हा आमचा एक मित्र भेटलाय, म्हणजे सिमीचं नाव माहिती नाही पण असाच पूजा म्हणून आहे. तो आवाज येतोय. त्याची कोणतरी पूजा नावाची गर्लफ्रेंड असेल.
हो हो.
पूजा नावाची कोण पोरगी आहे का तुझी माहिती? कोण नाही
कोण आहे इकडं होती का? मी पूजा नाही आहे.
काय तू पूजी.
अगं तेव्हा मी पूजी आहे का?
काय थांब, याच्याशी नंतर भेटू. त्याआधी आपण पटापट नाश्ता करून घेऊ, कारण मित्रांनो खूप भूक लागले. तर चला तिकडे माझे मित्र वेट करतायत,
आणि ट्रेन मध्ये पण काय झालेलं आम्ही तुम्हाला सांगू.
तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. तर मित्रांनो फायनली जे माझे मित्र आलेत, कोणी मुंबईवरून, कोणी नाशिकवरून, कोणी शिर्डीवरून, तर हे बघा सगळे. आणि जॅकला तर तुम्ही ओळखतच असाल, बिहारी लडका, बिहारी मराठी लडकी. आणि विशाल फ्रुटी जी माझी मैत्रीण आहे पहिल्यापासून. आणि घोडे माळेगावची यात्रा आहे मित्रांनो. सगळे इकडं सेटअप रेडी होतोय अजून, पण आम्हाला खूप भूक लागली होती, त्याच्यामुळे आम्ही सगळे आता आलोय नाश्ता करायला. तर बघ माकड कशी आहे, नुसती जत्रेसाठी प्लॅनिंग करून ठेवते आज कुठं फिरायचं कुठं नाही. हा
मग नाही
आणि आपण आलोय कशासाठी?
हा लड्डू की भैया कहा विचारतो हमरा क्या असा.
तर मित्रांनो, आज नीलचा व्लॉग मी कंटिन्यू करणार आहे. का हे तुम्ही बघू शकता, कारण तिची बायको त्याला सोडून गेली.
पळून गेली आता काय.
बघा याचं तोंड कसं झाला. आणि मेन गोष्ट अशी आहे की नीलला आणि सिम्मीला माहित नाही की इकडं काय असतं आणि काय नाही. आणि ते पहिल्यांदा इथं आले ना शोवर, तर त्यांना काहीच माहित नाही. तर मी त्यांना आज गाईड करणार आहे. आणि तुम्हाला तर माहित असेल की पोटा पाण्यासाठी आपल्याला कोणतं ना कोणतं काम करावंच लागते. तर आम्ही पहिले चाललो नाश्ता करायसाठी, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला असंच कंटिन्यू करा.
MC stand पण आहे आमच्या सोबत. हे देखो MC stand मुंह छुपा रहा है. ए दिखा ए MC stand. अरे MC स्टँडचा मित्र आहे हा. तर आता सगळे इकडे मित्रांनो नाश्ता करतील आणि या यात्रेमध्ये कुणाकुणाचा तमाशा आलेला आहे आणि किती मोठी यात्रा असते ते तुम्हाला सगळं सांगणार.
क्लिप चांगली देतो पण.
बहुत टेस्टी. ते पण मित्रांनो फक्त 30 रुपयामध्ये.
आमच्या 60 रुपयाला दोन भेटता.
हा ना, हे बघ ना, क्वांटिटी पण आणि क्वालिटी पण. याला काय बोलतात? बोंडा.
बोंडा.
काय काय रे?
बोंडा बोंडा.
बोंडा. बोंडा आहे. आणि इकडे सगळी चटणी आणि इडली पण. आणि खरंच खूप चांगली टेस्ट आहे.
चांगली क्वालिटी म्हणजे टेस्ट.
तर पटापट खाऊन घेतो कारण रात्रभर आम्ही भुके आहेत. ट्रेनचा शॉर्ट तुम्हाला सांगायचे तर हे खाऊन गेल्यावरती तुम्हाला तिकडे सगळा ट्रेनचा शॉर्ट सांगतो कशावरनं भांडणं झाले
ऐसी भीड़ है ना हावड़े जैसी सब.
30 रुपयाला इडली.
ते.
तर मित्रांनो, आमचा नाश्ता करून झालेला आहे आणि तुम्हाला दाखवते हे दोघे भुक्कडनी किती खाल्ले हे बघा. यांचं चालूच होता केव्हाचा खायचा,
यांच्या तिघांच्या 3 प्लेटी, बाकी सिम्मीने मी मिळून 5 खाल्लेत का. टेस्ट एक नंबर.
रात्रीपासून भुक्कड होते ना. आणि तुम्हाला दाखवते, आणि खरंच हे हॉटेलमधला जे नाश्ता आहे ना ते एकच नंबर आहे. तर तुम्हाला दाखवते मी, हे बघा, हे जय मल्हार हैदराबादी टिफिन सेंटर आहे. तुम्हाला जर नाश्ता करायचा असेल तर इथं या आणि नाश्ता करा, खरंच भारी आहे.
सिम्मीची फॅमिली भेटलेली आहे, YouTube ला बघतात वाटतं.
मित्रांनो, आमचे इन्स्टा YouTube चे फॅमिली भेटलेले, तर खूप बरं वाटलं एवढं लांब येऊन, म्हणजे नाही का इकडं पण आमचे व्हिडिओज वगैरे बघताय लोक. आणि आम्ही आलोय घोडेमारे गावला.
तिथं खूप मोठी यात्रा असते आणि त्या यात्रेबद्दल काय ते तुम्हाला आम्ही निवांत सांगू सगळे गोष्ट
पण ते तर जाऊ द्या, मला हे सांगा की काल रात्री तुम्ही कोणासोबत भांडत होते, काय मॅटर काय होतं ते तर सांगा.
ट्रेन मधला. तर मित्रांनो इथे येता येता सीन असं झालंय की ट्रेन मध्ये ना आमचा तिकीट होता 28 तारखेचा. तसं आपली नाही चुकी ऍक्च्युली. ते तिकीट काढून माझ्या मित्राने बोलले आज लाईनीमध्ये राहा म्हणजे तुम्हाला उद्या 12ला तिकीट भेटेल. आम्ही तिकीट घेतला, सगळं एकदम बुक झालं, पण आम्हाला हेच माहिती नाही की आमचं तिकीट कुठल्या दिवसाचं आहे. मग ट्रेनमध्ये जेव्हा आम्ही आलो तिथं सीटवर लोक बसले होते नाही का, तर त्याच्यावर असं सीन झालं, ही बोलतोय नाही आमचा पण सीट आहे, ते बोलतात नाही आमचा, त्यांनी पण तिकीट दाखवलं, आम्ही पण दाखवला, तर सेम सेम तिकीट.
मी पण बोलली माझा पण, आमचा पण 18-19 सीट होती आणि त्यांच्या पण 18-19 सीट होती.
तर मग त्याच्यातलं ते बोलले तोपर्यंत TC येईपर्यंत तुम्ही ह्या सीटवर बसा आणि इकडं. मग इच्छा मी नवऱ्याला कॉल केला की असं असं झालंय, तो बोलतोय त्यांना उठव का त्यांची डेट चुकीची असेल. मग इथं मेन प्रॉब्लेम समोर आला की इथे काय झाला होता की आमचीच तिकीटची डेट चुकीची होती, म्हणजे नेक्स्ट डेची होती.
चुकीची होती, म्हणजे आजची डेट होती 28 तारखेची.
हा हा, म्हणजे तर आज आम्हाला बसायचं होतं, पण त्याच्या एक दिवस आधीच बसलो. मग TC ला जाऊन मी रिक्वेस्ट, सर काहीतरी करा, आम्ही पहिल्यांदा आलोय, आम्हाला हे काय रिझर्वेशनचं माहिती नाही. मग ते पण बोलले नाही फाईन भरायला लागेल असं तसं. पण काय खूप लोक चांगले असतात, असे नाही की सगळेच लोक वाईट असतात. तर मित्रांनो त्याच्यामुळे मग असं सीन झालं की हिचा हात दुखतोय, ते पुढचे कंटिन्यू करतो मी. तर सीन असं झालं. मग त्याच्यानंतर TC बोलले की एक काम कर, तुम्ही जाऊन बसा तिकडे, बघू आपण काय. पण सकाळ झाली तोपर्यंत आम्हाला निवांत आलो आम्ही. विचारत असाल
व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलं असेल की ती फॅमिली आहे, त्यांनी आम्हाला खूप मदत केलं, म्हणजे नाही का त्यांच्या सीटवरती आम्ही बसलेलो.
हा हा, ते बोलले टेन्शन नका घेऊ, कारण आम्ही ज्या सीटवर आहे तिथंच तुम्ही झोपा, आराम करा, काही इश्यू नाही. कारण ते आमचे YouTube चे व्हिडिओ, इन्स्टाचे व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळं म्हणजे कुठं ना कुठं मदत होते, एक खूप भारी वाटते. आणि तुम्हाला माहितीच आहे, आज आम्ही आलोय घोडेमाळेगावला, पूर्ण इकडे यात्रा लागलेली आहे, आमच्या रावट्या आहेत. तर कसं काय आहे, कसं राहणीमान आहे ते तुम्हाला आम्ही सगळं सांगू. इथे घोडेमाळेगावमध्ये 5 तमाशे फेमस ज्यांचे कार्यक्रम लागलेले आहेत, पण त्यामध्ये कोण कोण आहे, इथे कुणा कुणाचे तमाशे तुम्हाला सगळ्यांना आम्ही सांगू. आणि आम्ही कुणाच्या पार्टीमध्ये म्हणजे तमाशात आलोय ते पण तुम्हाला सांगू. त्याआधी काय करतो, चला मी तुम्हाला इथले कुठले कुठले तमाशे आहेत ते तुम्हाला दाखवतो.
एक शिवकन्या बडे नगरकर यांचा लोकनाट्य tamasha, 2 आनंद महाजन लोकनाट्य tamasha जळगावकर, 3 रघुवीर खेडकर सह कांताबाई सातारकर यांचा लोकनाट्य tamasha, 4 सविता राणी पुणेकर यांचा लोकनाट्य tamasha. आणि आम्ही ज्या तमाशात आहोत त्यांचं नाव आहे तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचा लोकनाट्य tamasha. आणि मित्रांनो, ही जे तुम्ही बघताय ती रावटी आहे आणि मॅनेजमेंट रूम आहे. रावटी म्हणजे की जिथे सगळे कलाकार असतात, त्यांना मेकअपसाठी, झोपण्यासाठी वगैरे सगळे इथेच राहतात. आणि आल्या आल्या रोनकची मस्ती चालू होती, तुम्ही बघू शकता. हे सगळं सिम्मीने आणून सगळे कपडे वगैरे त्याच्या अंगावर ठेवून दिले आणि मजा घेत होते रोनकची, कारण रोनक पहिल्यापासूनच इकडे आहे तमाशामध्ये. आणि मित्रांनो, खूप भारी वाटलं इकडे येऊन, सगळे लोक खूप प्रेम करतायत. आणि ही माझी मैत्रीण फ्रुटी.
तर मित्रांनो आजपासनं आमचं हे घर आणि ह्यो आमचा साम्राज्य, मग या साम्राज्यात जे जे घडेल उद्यापासनं तुम्हाला सगळं बघायला भेटेल. चला मित्रांनो, हा ब्लॉग इथेच एंड करू.
आणि आम्ही घर सोडून तमाशात आलोय ते बरोबर केलं की वाईट केलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.